नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा. करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग तेवी सत्स्वरूप रुचलेपणे, बुद्धीचे ऐसे अनन्य होणे, ते सत्वशुद्धी म्हणे केशी हंता. ज्ञानेश्वरीतील अध्याय 16, ओवी क्रमांक 80. 16व्या अध्यायामध्ये दैवी संपत्ती लाभलेल्या व्यक्तीच्या ठिकाणी कोणते गुण आढळतात त्यांचा उल्लेख आलेला आहे. ज्ञानदेव या सर्व गुणांचं स्पष्टीकरण करताना त्यांना आध्यात्मिक रूप देतात. अद्वैत सिद्धांत आपलासा करण्यात त्या गुणांचं मूळ आहे असं वर्णन ते करतात. अभय हा गुण आपणा सर्वांच्या परिचयातला आहे. कोणत्याही व्यक्तीचं, मग ती कितीही मोठी असो वा सत्ताधारी असो, तिचं भय न मानणं किंवा केवढंही भीषण संकट समोर येऊन उभं राहिलं तरी मनानं गडबडून न जाता त्याला धैर्यानं सामोरं जाणं याला आपण अभय म्हणतो. पण या साध्या गुणाचा अर्थ सांगताना ज्ञानदेवांनी थेट अद्वैतालाच हात घातला आहे. दैवी संपत्तीचा दुसरा गुण येतो तो सत्वसंशुद्धी. हा थोडा अवघड शब्द आहे. आपल्या कानावर तो कधी पडत नाही. मन शुद्ध असणं किंवा बुद्धी शुद्ध असणं असे शब्दप्रयोग आपल्याला ऐकून माहीत आहेत. चित्तशुद्धी हा शब्दही आपल्या चांगल्या परिचयाचा आहे. कोणत्याही वाईट वासनेचा मनाला स्पर्श नसणं असा त्याचा अर्थ आहे. सत्वसंशुद्धी हा शब्द त्याच्याही पलीकडे पोहोचणारा आहे. शुद्धी असं न म्हणता संशुद्धी असं म्हटलेलं आहे. संपूर्णत्वानं शुद्ध होणं असा त्याचा अर्थ आहे. सत्व म्हणजे आपलं मूळ असणेपण. आपलं मन किंवा बुद्धी यांना आधारभूत असणारं असं जे काही तत्व आपल्या ठाई आहे त्याचा द्योतक म्हणून हा शब्द इथं आलेला आहे. आपलं आत्मस्वरूप हा त्याचा अर्थ आहे. हा आत्मा मुळात शुद्धच असतो, पण आपल्याला त्याची प्रचिती नसते. कारण आपलं मन बरं आणि वाईट, पाप आणि पुण्य किंवा ज्ञान आणि अज्ञान अशा अनेक प्रकारच्या द्वंद्वात गुंतलेलं असतं. ही सारी द्वंद्व मागण टाकून त्या द्वंद्वांना आधारभूत असलेल्या तत्वाशी पोचावं लागतं, तेव्हा आत्मस्वरूप हाताला लागतं. ज्ञानदेव या ओवीत म्हणतात, प्रपंचातल्या साऱ्या गोष्टींविषयीची ओढ नाहीशी होऊन आपल्या आत्मस्वरूपाची अनुभूती घेण्याची एकमेव इच्छा मनात उरणं बुद्धी त्या आत्मतत्वाच्या ठाई स्थिर होऊन जाणं याला सत्वशुद्धी हे नाव आहे. आध्यात्मिक साधनेतल्या जवळजवळ अंतिम टप्प्याच्या अवस्थेला ज्ञानदेवांनी या गुणाच्या निमित्तानं स्पर्श केलेला आहे.